एक असा जिल्हा जो निसर्ग सौंदर्य आणि संस्कृतीने नटलेला आहे. सुंदर समुद्रकिनारे, पश्चिमेला 122 किलोमीटर लांब अरबी समुद्राचा विस्तीर्ण किनारा आणि पूर्वेला सह्याद्री पर्वतांच्या कुशीत वसलेला हा जिल्हा जैवविविधतेने समृद्ध आहे. सुंदर समुद्रकिनारे, बॅकवॉटर्स, मनमोहक धबधबे, सुंदर वॉटर स्पोर्ट्स, आणि श्रद्धास्थाने. मित्रांनो, हा जिल्हा दुसरा कुठलाही नसून आहे आपला सर्वात प्रिय सिंधुदुर्ग जिल्हा. तर चला तर मित्रांनो, आज आपण करायचे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची सहल आणि बघायचे आहेत विविधतेने नटलेले हे पारंपरिक दृश्याचे आणि हिरवाईने भरलेले जिल्हे. Good evening guys, good evening. रात्रीचे वाजलेत 10, 10:30 वाजले असतील. आज आमचा प्लॅन आहे जायचा कोकण. कोकण म्हणजे ॲक्च्युअल कोकणवरून मालवण, कोकण मालवण दोन्ही एक्सप्लोअर करायचे. तर सगळ्यात आधी आम्ही गणपतीच्या दर्शनापासून चालू करणार आहे. आधी जाणार आहोत गणपतीपुळे, मग तिकडून मालवण. Sona जरा हास, ही ऑफिसवरून काम करून आले, ऑफिसवरून दिवसभर, मी पण हाफ डे घेऊन आले आणि थकली आहे आता. काय ठीक आहे, चालेल. चला मग पेट्रोल भरूया, निघूया. वाटेमध्ये आमचे कझिन सिस्टर ब्रदर्स पण मिळणार आहेत, मग त्यांचं पण इंट्रोडक्शन घेऊ आपण ते भेटल्यावर. तर आपण फ्युएलअप करूया आणि let see you again. जसे भेटतील आपल्याला आपले रिलेटिव्स, कझिन ब्रदर्स सोनाचे आहेत, मग भेटू आपण. See you.
हॅलो गाईज, ॲट लास्ट आम्ही इथे पोहोचलोय. कुठे पोहोचलोय? महापे टर्नच्या इथे पोहोचलो.
मापे नाका.
महापे नाका. तर इथे आम्हाला सगळे भेटले. ही माझी
मेवणी.
मेवणी आहे, सिस्टर इन लॉ. ही माझी भाची आहे.
ईशा, हाय कर, हाय.
हाय कर, हाय.
हाय कर.
हाय.
हाय.
हे आमचे सासरे बुवा आहेत. हे आमच्या सासूबाई आहेत. ह्या आमच्या ताई आहेत, ताई उषा ताई, उषा ताई.
हाय.
आणि हे दादा आहेत, दादा दादा.
हाय. आम्ही चाललो आता कोकणात, बॉटलची तयारी करतोय आम्ही आता.
खूप वेळाने भेटले आम्ही आता. तर पुढे आता आपण भेटूया. सी यू. थोड्या वेळाने आपण पुढे जायचंय, आणखी कुठेतरी चहा नाश्त्यासाठी थांबू. आता डायरेक्ट मुंबई गोवा हायवे पकडायचा. Okay guys, see you. मंडळी, इथे जरा थांबलो आम्ही, गाडी इथे पार्क केली. दोन गाड्या आणल्यात आम्ही, ही एक आहे आणि ही एक आहे. चाय सुट्टा ब्रेक, चाय सुट्टा, चाय ब्रेक आहे. मेन इंट्रोडक्शन राहिला आमच्या हिरोचा. आमचा हिरो आहे हा, आमचा हिरो आहे शुभम सावंत कुडाळ साताऱ्याचा हिरो आहे हा.
या चहा प्यायला या सगळ्यांनी आमच्याकडे. आला की कॉन्टॅक्ट करा.
Welcome guys, welcome welcome. Naglewadi रत्नागिरीला थांबलोय आम्ही. नागलेवाडी रत्नागिरी ब्रेकफास्ट करण्यासाठी. अजून खूप पुढे जायचंय. आजचा ब्रेकफास्ट स्पॉन्सर करणार आहेत आमचे सासरे बुवा. हे बघा, हे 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 आज यांच्याकडून स्पॉन्सर आहे ब्रेकफास्ट. <laughs> सबुरी धाबा. सर्वांनी वेगवेगळा मेनू ऑर्डर केलाय. सर्वांच्या पण जरा एक इंटरव्ह्यू घेऊया, इंटरव्ह्यू. इथपर्यंतचा प्रवास कसा वाटला तुम्हाला?
खूप चांगला झाला. थोडा हेक्टिक पण होता, धकधुक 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 करत.
अजून काही इम्प्रुव्हमेंट पाहिजे का? इम्प्रुव्हमेंट काही पाहिजे असेल?
रस्त्याची इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे कोकणामध्ये.
तुम्हाला कसं वाटलं?
नाही, मला कसं नाही वाटलं.
काय नाही वाटलं? असं कसं, काहीतरी वाटायला पाहिजे. असं कसं काहीतरी वाटायला पाहिजे ना. हा सांगा,
काय नाही वाटलं, चांगलं वाटलं, मस्त वाटलं, कंटाळा नाही आला.
तुमचा अनुभव सांगा.
चांगलं वाटलं. रस्ते जरा खराब आहेत. आमच्या मंडळीला वाटलं या जंगलामध्ये माणसं राहतात कशी.
पण इकडे यायचा अनुभव ना वेगळाच असतो, वेगळाच असतो. ए किट्टू, श्रीषा, तुम्हाला काय वाटलं? Share your experiences, come on. चल
खूप चांगलं वाटलं आणि मजा
आणि मजा आली. तुला काय वाटलं सांग?
खूप मजा आली.
खूप मजा आली. बर, तुझ्या मम्मीला विचारूया आपण, तिला कसं वाटलं? हा,
खूप छान वाटलं.
अजून काही इम्प्रुव्हमेंट करता येईल का कोकणातल्या गव्हर्नमेंटला?
नंतर नंतर.
रोड चांगले करा.
हा, शुभमला विचारूया. शुभम नेहमी फिरत असतो. शुभम झोमॅटो, झेप्टोमॅन आहे हा.
नाही, रोड चांगले करा फक्त भाई.
तरी अजून आमचे निलेश साहेब याचे बाकी आहेत. निलेश साहेबांचा रिव्ह्यू आपण घेऊया थोड्या वेळामध्ये. छान नाश्ता चाललाय. हे बघा, मिसळपाव खातायत नवरा बायको, मिसळपाव खातायत. हे बघा, <laughs> मिसळपाव कसा वाटला तुम्हाला साहेब?
चांगला वाटला.
आवडला ना?
आवडला आवडला.
ओके. आणि माझं अजून यायचं बाकी आहे, उपमा नाही आला म्हणून मी आपल्या यांना रेकॉर्ड करतोय. उपमा कधी येणार? हा, पोहे या दोन मॅडम्सला विचारूया, पोहे कसे वाटले? छान वाटले ना? आपण आपल्या चॅनलमध्ये यांचा रेफरन्स सांगूया. इकडे थांबले की नक्की या तुम्ही इकडे नाश्ता करायला, छान सर्व्हिस देतात है ना. सर्वांनी इकडे बघून शेक हँड करा. अरे आमचं किटू हाय कर, हाय श्रीषा हाय कर, हाय. ब्रेकफास्ट झाल्यावर कुठे जायचं आपण? ब्रेकफास्ट झाल्यावर कुठे जायचं?
विजय.
बीच कुठे आहे? हा, कुठला बीच? कुठला बीच? हा गाईज, इथून आता आम्ही निघणार आहे डायरेक्ट कुणकेश्वर टेम्पल, तिथला बीच पण एक्सप्लोअर करायचा आणि तिथून मग पुढे आमचा प्लॅन आहे max to max Malvan explore करायचा. तर आता आपण डायरेक्ट भेटूया कुणकेश्वर टेम्पल, कुणकेश्वर बीच, कुणकेश्वर टेम्पलचा कंप्लीट व्लॉग बनवायचा आहे प्रॉपर आपण with complete itinerary and information. See you guys, इकडे भेटूया आता आपण. हॅलो गाईज, हे बघा कुणकेश्वर टेम्पलला आलोय आम्ही. इथे गाड्या उभ्या केल्यात. कुणकेश्वर टेम्पल हे इथे समोरच आहे. कुणकेश्वर टेम्पलमध्ये आपण जायच्या आधी थोडं रूम्स चेक करायचेत.
गाईज, हे आहे कुणकेश्वर टेम्पलचं प्रवेशद्वार. बाजूला मार्केट आहे, हे सगळं मार्केट आहे. इथे तुम्हाला लहान मुलांची खेळणी, पूजेचं सामान हे ते या गोष्टी मिळतील. थोड्याच वेळात आपण कुणकेश्वर टेम्पलच्या आतमध्येच पण जाऊया. इथे आमची जरा चेंजिंगसाठी, आंघोळीसाठी जरा एक रूम बघायची जरा चाललेलं आहे, ते आपण विचारून येऊया. गाईज, हे माझ्या मागे दिसते ते कुणकेश्वर टेम्पलचे एंट्रन्स आहे. इकडे आम्ही एक होमस्टे बघितलंय, तिथे आम्ही सगळे फ्रेश होणार, आंघोळ हे करणार. आमच्यासोबत फॅमिलीज आहेत, लहान मुलं आहेत, लेडीज आहेत. तर आम्ही प्रॉपर इकडे स्टे करून एक डेचा स्टे करणार आहे, आंघोळ हे करणार आणि परत संध्याकाळी मग तारकर्लीला निघणार आहे. तर हे कुणकेश्वर टेम्पल आंघोळ हे करून घ्या, फ्रेश होऊया. कुणकेश्वर टेम्पल आपण प्रॉपर एक्सप्लोअर करूया, त्याचे व्हिडिओज आपण थोड्या वेळात बघूया, घेऊयात. मित्रांनो, तर हे आहे कुणकेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार. कुणकेश्वर हे ठिकाण देवगडच्या जवळ असून फार सुंदर समुद्रकिनारा लाभलेला आहे. कुणकेश्वर मंदिराच्या जवळचा हा परिसर आहे. स्वच्छ, कमी वर्दळ असणारा या मंदिराला एक समुद्र किनारा लाभलेला आहे. समुद्र किनारा तर बघूयाच आपण मित्रांनो, पण त्याआधी ह्या मंदिराच्या आसपास खूप छोटी छोटी मंदिरं आहेत. भैरवनाथ मंदिर, शिवलिंग आहेत, तर ते आपण व्यवस्थित पाहून घेऊयात. मित्रांनो, हे आहे भैरव मंदिर, जिथे भैरवनाथांचा वास होऊन गेलेला आहे अशी आख्यायिका आहे. मंदिराचे बांधकाम हे पुरातन काळचेच आहे आणि इकडच्या नगरपालिकेने ते व्यवस्थित मेंटेन ठेवले आहे. पर्यटकांची रेलचेल ही चालूच असते. मंदिराच्या बाहेर एक महास्तंभ आहे.
कमी वर्दळ असणारा हा किनारा कोकण आणि समुद्राचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी मन ललचावतो. आणि हे आहे मंदिराचे मुख्य द्वार, जिथे आपल्याला कुणकेश्वरांचे दर्शन होते. पण मंदिराच्या परिसरामध्ये फोटोग्राफी अलाव नव्हती, त्यामुळे मी गाभाऱ्यापर्यंतच शूट करू शकलो. नंदींचे दर्शन देखील झाले बाहेरच. मुख्य द्वाराची कारिगिरी ही पाहण्यासारखी होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. कुणकेश्वरमध्ये खाण्यासाठी उकडीचे मोदक चविष्ट आहेत. देवगडला उत्तम माशांचे जेवण देखील मिळते. माफक दरात कोकण या ठिकाणी अनुभवता येतो. मंदिराचा परिसर खूपच छान वाटला. दरवर्षी कुणकेश्वरला महाशिवरात्रीनिमित्त 3 दिवसाची यात्रा भरते. तर मित्रांनो, हे होते कुणकेश्वर मंदिर आणि हा आमचा डे 1चा प्रवास. यानंतर आम्ही सिंधुदुर्ग किल्ला, आसपासचा बीच डे 2मध्ये आपण पाहू. तर चला तर मित्रांनो, डे 1 आपण इथे समाप्त करूयात.